चला मॅचला सुरुवात करा. पंच मॅच लगेच सुरुवात करून घ्या. नेताजी सर, गुडे संघ आपण जास्त प्रमाणात वेळ घेऊ नका, कारण आपल्याकडे वेळ फार कमी आहे. दुसरा लॉट आताशी चालू आहे, त्यामुळे थोडासा स्पीडअप करा, कारण अजून देखील आपल्याला दुपारचं सत्र वाजून 3 वाजलेत, अजून आपल्याला एक लॉट संपूर्ण क्लिअर करायचा आहे, तर थोडाशी घाई करा. आपल्याला विनंती करतो दोन्ही संघांना जराशी घाई करा. दोन षटकांची ही लढत आहे. पहिल्या चेंडूवर कुठेतरी मिसफील्ड आणि 2 धावा या ठिकाणी अर्जित झाल्यात. गोलंदाजी मार्कवर गणेश, गोलंदाज गणेश आपला पहिला स्पेल घेऊन पुन्हा एकदा हलक्या हाताने काव कॉर्नरला टोलवला आहे. खेळाडू त्या ठिकाणी तैनात जरूर आहे. आणि रबर क्रिकेट म्हटलं ना तर पावसाळा आणि रबर क्रिकेट याचं नातं काही वेगळंच असतं. आज मात्र सकाळच्या सत्रामध्ये पाऊस जरूर बरसला आणि आता मात्र कुठेतरी पावसाने उसंत घेतली की काय असं म्हणायला हरकत नाही. आज हवामान खात्याने पाहिलं तर 3-4 दिवस मुसळधार पाऊस सांगितला होता, मात्र हवामान खातं नेहमी सांगतं त्याच्या उलट होताना आपल्याला पाहायला मिळतं. पुन्हा एकदा गॅपमध्ये चेंडू टोलवला, क्षेत्ररक्षकाकडून होती चुकी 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 आणि चुकीला मात्र माफी नाही. अंपायर नेताजी डेरे सर यांचा इशारा येतो, it's a चौकार. आणि आज जर पाहिलं ना खास भिवंडीवरून अंपायर हे करण्यासाठी आणि आयोजकांना सहकार्य करण्यासाठी नेताजी सर या ठिकाणी क्रिकेटची पंढरी भूमिपुत्र मैदानापर्यंत पोहोचलेत आणि योद्धा 11 या संघाला रिप्रेझेंट करताना आपल्याला पाहायला मिळतात. चला आयोजन टीम, आपल्याला विनंती असेल मैदानाच्या चारी बाजूला आपले सर्व खेळाडू तैनात ठेवा. आयोजन टीम, हलक्या हाताने पुन्हा टोलवला आहे, 2 धावेचा प्रयत्न, सुरेख असा थ्रो, मात्र गॅदरिंग करता आलेला नाही. सुरेख असा थ्रो पाहायला मिळाला आपल्याला. आज जर पाहिलं तर कृष्णा काशीद यांची कुठेतरी शिवसंघर्ष स्पोर्ट्स खराळे या संघाला कुठेतरी कमी भासली असेल. सुरेख असा फटका, चेंडू जातोय, पंचांचा इशारा, वन बाउन्स, सीमा रेषे पार, चौकार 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 आणि मिळतील धावा 4 4 4. 4 धावांची धावसंख्या पुढे सरसावतीये. चला आयोजन कमिटी आपल्याला विनंती असेल, मैदानाच्या चारी बाजूला आपले खेळाडू तैनात करा. मानेवाडी संघ आपल्याला विनंती करतो की मैदानाच्या चारी बाजूला आपले खेळाडू तैनात करा. चेंडू मैदानाच्या बाहेर गेल्यानंतर त्वरित मैदानात कसा येईल याची दक्षता घ्या. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 14 धावा. नवीन गोलंदाज संदेश. चला पंच, सामना चालू ठेवा, सामन्याकडे आपल्याला वेळ फार कमी आहे. सुरेख असा फटका, फटका खेळताच 2 धाव्यांची मांग केली आहे. पाहूया काय घडतंय. सुरेख असा थ्रो, तिसरी धाव देखील होईल का, होईल का, पाहूया काय घडतंय. 2 धावा तर या ठिकाणी कंप्लीट केल्यात. सुरेख अशा 2 धावा, 2 धाव्यांनी धावसंख्या पुढे जातीये 16 धावा. खेळाडू त्या ठिकाणी तैनात जरूर आहे. कुठेतरी लॉंग स्टॉप रिजन मध्ये चेंडू जातोय, धन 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 करत सीमा रेषे पार चौकार, मिळतील धावा 4 4 4.
सुरेख असा झेलचा प्रयत्न, जो वा भाई वा, अरे वा भाई वा, काय सुरेख असा रिले कॅच आणि catch of the day, catch of the season, catch of the match म्हणायला हरकत नाही. रिले कॅच, शिवाजीची कॅच होती, शिवाजीच्या हाताला ब्रश झाला, वैभव मागून बॅकअपला आला आणि हवेमध्ये थ्रो केला आणि रिले कॅच पाहायला मिळाली. काही एफर्ट्स संघासाठी पाहायला मिळाले शिवाजी आणि वैभवचे. वैभवने शिवाजीने अटेम्प्ट केला, शिवाजीच्या हाताला चेंडू ब्रश झाला, मात्र वैभवने बॅकअप सुरेख दिला आणि सुरेख असं क्षेत्ररक्षण आपल्या संघासाठी. वा बाई वा, catch of the day, catch of the चषक असं म्हणायला हरकत नाही. तर सुरेख असा झेल पाहायला मिळाला वैभव आणि शिवाजी यांच्या जोडीचा. रिले कॅच पाहायला मिळाली. आतापर्यंत रिले कॅच पाहिलं तर बिग बॅश लीगमध्ये, IPL मध्ये आपण पाहिली होती, मात्र आज क्रिकेटची पंढरी, टेनिस बॉल क्रिकेटची पंढरी भूमिपुत्र मैदानावर देखील रिले कॅच आपल्याला आज अनुभवायला मिळाली. व्हाईट बॉलचा इशारा येतोय, व्हाईट बॉल, पुन्हा एकदा व्हाईट बॉल आपल्याला पाहायला मिळालाय. येस, ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स खटिंगवाडी आणि सिद्धेश्वर स्पोर्ट्स मानगाव दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती करतो आपण लगेच व्यासपीठावर या. ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स खटिंगवाडी, संजय खटिंग.
येस, लॉटमध्ये थोडासा चेंज करूयात. या काळमवाडी या, आपला संघनायक पाठवा. अक्षय आपला संघनायक पाठवा आणि कोंडाईवाडी आपला संघनायक पाठवा. श्रीकांत या, एक लेजंड खेळाडू आहेत, मात्र चेहऱ्यावरची स्माईल त्यांच्या अजून देखील कमी मात्र झालेली नाही. सुरेख अशी चेहऱ्यावरची स्माईल आणि आपण जर पाहिलं तर 27 धावा नवीन आहे, 27 धावा झाल्यात. येस, एक मिनिट. तर चेंडू किती बाकी आहेत? 2 चेंडू शिल्लक आहेत. झालेत 25.
बरोबर लिहिलंय, तिकडे काय कन्फ्युजन असेल तर
फुलटॉस पद्धतीचा चेंडू फुलटोल वसूल करेल का? कॅचेटचा कॉल आहे, मात्र 2 खेळाडूंच्या मस्तकवर दस्तक देऊन चेंडू जातोय आर पार फरार, सीमारेषे पार. चौकार चौकार चौकार. मिळतील धावा 4 4 4. चला काळमवाडी संघ, सुरेश सावंत आपला कर्णधार पाठवा. काळमवाडी संघ, अक्षय आमचा आवाज परत पोहोचत असेल तर कर्णधार पाठवा. यानंतरची मॅच आपली असेल, 2 षटकांची ती लढत असेल. या लगेच या. येस, सचिन जाधव सरांचा इशारा पाहूया काय येतोय. यस सचिन सर, इशारा आपला आमच्यापर्यंत पोहोचवा. यस सचिन सर, आपला निर्णय आमच्यापर्यंत कळलेला नाही. आउट एक डिक्लेअर, एक धाव आहे, एक धाव. 30 धावा झाल्यात, 31 धावेला विजय असेल. चला गुडे संघ लगेच आपण आपलं क्षेत्ररक्षण सजवू आणि काळमवाडी संघ आपला संघनायक पाठवा. यस, काळमवाडी संघ आपला निर्णय आमच्यापर्यंत लगेच कळवा. 2 षटकांची लढत आहे, आपण टॉस जिंकलाय. अक्षय आपण टॉस जिंकलाय, आपला निर्णय कळवा. काळमवाडी संघ 2 षटकांची लढत आहे.
GUDE team अंकुश थोडं स्पीडअप घ्या बरं का, लय लेट होतंय. 12 सामने खेळवायचे आपल्याला. चला बॅट्समन बॅट्समन त्वरित बॅट्समन पाठवायचे आहेत. Kharale टीम कृपया सहकार्य करा, लवकरात लवकर बॅट्समन पाठवा. अजून 12 सामने खेळवायचे आहेत. उजेडाच्या अगोदर आपल्याला सगळे सामने खेळवायचे आहेत. प्लीज जरा सहकार्य करा. Kharale team captain please सहकार्य करा. ओमकार मोरे.
चला GUDE VS KHARALE. 31 धाव संख्येचं आव्हान आहे ते खराळे संघासाठी. 2 ओव्हरमध्ये 12 चेंडू.
बॉल द्या नवीन, नवीन बॉल द्या नवीन.
जुने बॉल कृपया जमा करा. येते बॉल किती, बॉल किती,
हे बॉल किती?
नवीन नवीन.
चला स्पीडअप घ्यायचा आहे. अजय उर्फ रबाडा, चित्ते की चाल पाहूया आता चित्ते की रफ्तार की तरफ से. पुढचा तेवढाच बॅट्समन, तेवढाच ताकदीचा रबाडा, तेवढाच ताकदीचा पुढे बॅट्समन आहे तो गणेश. गणेशने आजच्या दिवसामध्ये प्रभावित केले. पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवरती का 32 शिराचा स्टार गोलंदाज म्हणून मला ओळखलं जातं याचं प्रात्यक्षिक दाखवताना अजय उर्फ रबाडा अतिशय सुरेख भेदक मारा. सकाळपासून ज्या बॅट्समनची दहशत होती त्याची दहशत मोडीत काढताना दिसत आहे अजय उर्फ रबाडा या नावाने प्रसिद्ध असणारा. आजच्या दिवसामध्ये खूप सुरेख गोलंदाजी करत आपल्या संघासाठी नावलौकिक केलेले असा खेळाडू अजय येणाऱ्या भावी 32 शिराचा स्टार गोलंदाज आणि फलंदाज म्हणून ओळखला जाईल यात काही शंका नाही. सकाळपासून ज्या फलंदाजानं बॉलरांचे पाक पिसं काढले होती त्या फलंदाजाला मात्र रोखण्यात यश आलेलं आहे तो अजयला. माफक आव्हान जरी असेल तरी आम्ही हार मानणार नाही, कारण आमचा अजय मेन बॉलर अजून मैदानात आहे असं काहीशी म्हणत असेल ती Gude team. Next batsman Naresh, left hand batsman. कृपया स्पीडअप घ्यायचा अजय, स्पीडअप घ्या. पुढचा चेंडू रमेशसाठी अजयचा, नरेशसाठी पुढचा चेंडू सुरेख सब शॉट पुल केलाय, बॉल जाईल आउट ऑफ the park. हा येईल षटकार, गगनाला भिडणार हा षटकार. रबाडाने सुरुवात मात्र चांगली केली होती, पण नेक्स्ट बॉलवरती षटकार मारला नरेशनं. त्यानेही दाखवून दिले एक फलंदाज माघारी गेला असला तरी मी अजून उभा आहे, कारण माझ्यात ती क्षमता आहे आणि मी आपल्या संघासाठी विजय खेचून आणू शकतो हे दाखवून देत असताना नरेश अतिशय पहिला जसा बॉल शॉर्ट ऑफ आला तसा पुल करून आपल्या संघाला 6 धावेमध्ये रूपांतरित करून देताना नरेश. अजयचा पुढचा चेंडू नरेशसाठी, पाहूया या बॉलवरती काय होईल.
अजयचा पुढचा चेंडू नरेशसाठी, रन ऑफ the wicket. पुन्हा एकदा सुरेख, एक तेरी तो एक मेरी. जर तू मला षटकार मारू शकतोस तर मी तुला डॉट काढू शकतो, असे काहीसे प्रात्यक्षिक दाखवताना अजय उर्फ रबाडा गुडे संघासाठी मौल्यवान खेळाडू मानला जातो. जसा अंकुश तसं मौल्यवान सर्व 11 खेळाडू आहेतच, पण त्यातूनच मोजके असे खेळाडू असतात जे नावलौकिक असतात, त्यातलाच एक रबाडा. पुन्हा एकदा सुरेख, मी म्हटलं होतं खूप चाणाक्ष गोलंदाज आहे. जर एकदा का त्याला लाईन सापडली तर तो तो लाईन सोडत नाही. अतिशय सुरेख गोलंदाजी, आतापर्यंत एक षटकार आला आहे त्याच्या बॉलवरती, परंतु नंतरचे 2 चेंडू डॉट काढले आहेत. पुढचा चेंडू नरेशसाठी पाहूया, या चेंडूवरती मोठा फटका मारायचा प्रयत्न करतील काय? आणि या पुढचा चेंडू पुन्हा एकदा सुरेख चेंडू आणि समोरच्या दिशेने डोलवलेला चेंडू, चेंडू जाईल तो फिल्डरच्या हातामध्ये. एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावाचा प्रयत्न, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, दुसरी धाव पूर्ण होईल. 2 धावेच्या धावसंख्येच्या नंतर संघाचा वाढता स्कोर आहे तो 8 धावा. आतापर्यंत अतिशय सुरेख गोलंदाजी करताना दिसत आहे तो रबाडा. रबाडाचा पुढचा चेंडू नरेशसाठी. पुन्हा एकदा बॉल उभा राहिलेला आहे, पाहूया झेल होईल का? स्वतःच्या फॉलो मध्ये झेललेला हा झेल रबाडा याने अतिशय उत्कृष्ट झेल पकडलेला. आपल्याच गोलंदाजीमध्ये एक अनोखा झेल पकडलेला आहे. अतिशय सुरेख झेल म्हणावा लागेल तो अजय उर्फ रबाडा याचा. चला स्पीडअप घ्यायचंय. नेक्स्ट बॅट्समन संदेश. संदेश हे आते हे, पाहूया संदेश घेऊन गेलाय का, आपल्या मॅचचा विन करण्याचा संदेश घेऊन गेलाय का पाहूया. संदेश आते हे संदेश जाते हे असा हा संदेश पाहूया आपल्या संघासाठी काय संदेश देऊन जातोय. आजचा दिवस गाजवेल का? संघाचा वाढता स्कोर आहे तो 8 धावा, 8 धावा 8 ओव्हरची समाप्ती. अतिशय सुरेख गोलंदाजी टाकली, एक चुकीचा चेंडू सोडता अतिशय सुरेख गोलंदाजी म्हणावी लागेल ते अजय. कितीही मोठा फलंदाज असला न डर नाकर असा गोलंदाजी करणारा अंकुश जाधव येतोय दुसऱ्या षटकासाठी आणि शेवटच्या षटकासाठी. पाहूया आपल्या संघासाठी विजयासाठी किती मौल्यवान ओव्हर टाकतोय. सकाळपासून पाहता काळामादेवी श्री काळामादेवी क्रिकेट क्लब मानेवाडी यांचं भव्य दिव्य आयोजन, पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धा. प्रथम पारितोषिक रोख रक्कम 15,000, द्वितीय पारितोषिक रोख रक्कम 10,000, तृतीय पारितोषिक रोख रक्कम 5,000. कृपया स्पीडअप घ्यायचे, चला सहकार्य करा, आपल्याला भरपूर सामने संपवायचे आहेत. कृपया करून गुडे टीम यांना एक नम्र विनंती आहे, खूप वेळ जातोय, फिल्डिंग सारखी सारखी वारंवार चेंज होते, तर कृपया स्पीडअप करून थोडंसं आयोजकांना सहकार्य करायचंय. अंकुशाचा पहिला चेंडू, सुरेख चेंडू टोलवलेला आहे. पाहूया झेल होईल का? झेलचा प्रयत्न करून झेल धरणीला दान झालेला आहे. एक धाव कंप्लीट होते, दोन धावेचे रूपांतरित होईल, दोन धावा कंप्लीट होतील. अंकुशाचा पुढचा चेंडू सुरेख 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 मारा, परंतु अतिरिक्त स्वरूपाचा वाईट एक धावा येईल. बॉल चांगला होता परंतु थोडासा बाहेर असल्यामुळे अंपायरने वाईट दिलेला आहे. अजूनही संघ संघर्ष करताना दिसत आहे. दोन्ही संघ अजूनही विजयाच्या दिशेकडे वाटचाल करू शकतात. अंकुशचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा सुरेख चेंडू. हा काही चेंडू समजलेला नाही तो फलंदाज रोहित हिटमॅन. रोहित हिटमॅन सारखा एखादा जर षटकार आला तर मॅच मध्ये पुन्हा कमबॅक होऊ शकतो. अंकुशाचा पुढचा चेंडू रोहितसाठी पुन्हा एकदा अतिरिक्त स्वरूपात वाईट. हे अतिरिक्त जे चेंडू असतात ते नक्कीच संघासाठी घातक असतात, कारण की तुम्हाला एक एक्स्ट्रा रन येऊन एक एक्स्ट्रा बॉल टाकावा लागतो. चांगले बॉलर आहेत अंकुश जाधव, कमबॅक कसा करायचा हे माहिती आहे. पाहूया पुन्हा एकदा अंकुश गोलंदाजीवरती रोहितसाठी पुन्हा एकदा सुरेख शॉट, फटका उंचवलेला आहे. पाहूया हा झेल होईल का? रबाडा ते बॉल खाली गेले, पुन्हा सुरेख झेल झालेला आहे. अतिशय सुरेख झेल अजय याचा कमबॅक करताना दिसत आहे. गुडे आसुबाई माता टीम गुडे. अतिशय सुरेख खेळ चालू आहे मैदानात आणि सुरेख झेल म्हणावं लागेल. थोडासा बॉल स्वतःपासून लांब असून सुद्धा रनअप घेऊन त्यांनी हा झेल झेलेला आहे अजय याने. अतिशय सुरेख झेल म्हणावं लागेल. आतापर्यंत 3 झेल झेलले आहेत पूर्ण टुर्नामेंटमध्ये अजय यांनी, असं वाटतंय मला तरी. अंकुशाचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा सुरेख चेंडू म्हणावा लागेल, डॉट स्वरूपाचा चेंडू सुरेख. आणि आमचे समालोचक दत्ता थोडे सकाळपासून थकलेले दिसत आहेत, तरी त्यांनी पुन्हा एकदा माईक हातात घ्यावा. पुन्हा एकदा अंकुशाचा सुरेख चेंडू, पुन्हा एकदा रन घेण्याचा प्रयत्न होईल, रन कंप्लीट होईल का? थ्रो मात्र दिलेला आहे आणि रन होईल एक रन कंप्लीट. संघाचा वाढता स्कोर आहे तो 13 धावा. बघूया ह्या बॉलवरती काय होतोय. पुढचा चेंडू अंकुशांचा पुन्हा.